शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आता सप्टेंबर महिना चालू आहे आणि आपल्या सोयाबीन जे आहे ते निघण्यासाठी आणखीन 10 ते 15 दिवसाचा कालावधी आहे. आता बऱ्यापैकी पाऊस चालू पडलेला असल्या कारणानं धरणं वगैरे भरलेले आहेत, शेतकरी ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत. मात्र याच्यामध्ये एक असा विषय आहे की लागण तारीख आणि आता सध्या आपल्या शेतामध्ये जे आहे ते उभं सोयाबीन असल्या कारणानं सोयाबीन निघून नंतर ऊस काय जी काय आपण लागवड करणार आहे त्याच्यामध्ये बराचसा आपला वेळ जातो. तर त्या अनुषंगानं एक आहे की आपण सुपर केन नर्सरी ही जी काही टेक्नॉलॉजी आहे तर त्याच्या माध्यमातून आपण आपल्या घरच्या घरी जे आहे ते ऊसांचे रोपं जे आहे ते आपण तयार करू शकतो. तर अशा पद्धतीनंच एक उपक्रम जे आहे ते Natural Sugar and Allied Industry Limited Ranjani यांच्या वतीनं इथं जे आहे ते सभासद शेतकरी करत आहेत. याच्यामध्ये आपण अशा पद्धतीनं केलं आहे की हे जे काही बेणं आणलेलं आहे तर ते बेणं ह्या शेतकरी महोदयांनी कारखान्याचे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याकडून जे आहे ते प्रमाणित करून घेतलेलं आहे, सर्टिफाय करून घेतलेलं आहे किंवा ऊसाची ती जात जे ती लावत आहेत तर ती योग्य जात आहे का, त्याचप्रमाणे त्याच जातीचा तो ऊस आहे का, हे प्रत्यक्ष त्या बेणे प्लॉटवर जे आहे ते पाहून त्याप्रमाणे जे आहे ते त्यांनी नियोजन केलेलं आहे. बेणं इथं आणल्याच्या नंतर जे आहे ते आता पुढची जी काही प्रोसिजर जे आहे ते ह्यांनी बेणं जे आहे ते कटिंग करायचं काम चालू आहे किंवा डोळा जो आहे तो कट करायचं काम चालू आहे. तर ह्याच्यासाठी ह्यांनी सर्व प्रकारची काळजी जी आहे ती घेतली. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं हत्ती जी आहेत, आपण जे काही वापरणारे हत्ती आहेत तर त्यांना चांगली धार लागण्याच्या अनुषंगानं, त्याचप्रमाणे तो सतत वापरल्याच्या नंतर जी काही त्याची धार कमी होणार आहे तर त्याच्यासाठी तुम्ही काय आणलेलं आहे हे?
हे बरं आहे खायला. गोड नाही. अरे पावसाळ्यात पाऊस आहे तो.
ग्राइंडर आहे. हा, तर हे ग्राइंडर आणलेलं आहे. ह्याचा वापर करून हे ह्यांचे हत्ते जे आहे ते त्याला व्यवस्थितरित्या जे आहे ते कार करतात.
आता गोडी रे त्याची पोळी पुरी.
तर तुम्ही आता हाते चालवताना कशा पद्धतीने काळजी घेता फणसू नये म्हणून कांडी?
फणसू नाही म्हणून हत्यकार करून घेतलेले आहेत ते.
बर, हा
आणि त्याच्यामध्ये आम्ही खराब झालेले डोळे सुद्धा बाजूला काढलेले आहेत.
हा हा हा.
हे अशा प्रकारे
बघा, हे खराब झालेले डोळे जे आहेत ते जिथं पांगशी फुटलेली आहे किंवा अशा पद्धतीनं आतमधून कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय तर असे डोळे जे आहेत ते ह्यांनी हे बाजूला केलेले आहेत.
कीड लागली बाजूला घेतले खराब खराब.
ओके. आणि कांडी हाणताना काय काळजी घेतली पाहिजे हात्या चालवताना?
कांडी हाणताना जोरात हात्या मारला पाहिजे, जेणेकरून फणसुनी प्रत्यक्षरित्या व्यवस्थित पद्धतीने काळजी घेऊन आम्ही काय
हा हा, बरोबर आहे. हा, आता एक दाखवा तुम्ही कशा पद्धतीने करायचं. शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने आपल्याला जो आहे तो हात्या मारायचा आहे आणि कांडी कट करायची आहे. ही झाल्याच्या नंतर तुम्ही आता बेणी प्रक्रिया जी आहे ती आपल्याला सर्वांना करायची आहे. बेणी प्रक्रियेसाठी इथं जे आहे ते शेतकरी महोदयांनी कार्बेंडाझिम अधिक मॅनकोझेब अशा पद्धतीचं हे एक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक त्यांनी वापरलेलं आहे. तर ते याच्यामध्ये त्यांनी घेतलेलं आहे. टब थोडं ये जवळ आता.
जवळ ये.
तर हे अशा पद्धतीनं आपल्याला जे आहे ते टब आपल्याला घ्यायचे आहेत. या आता ह्याच्यामध्ये आणखीन एक आपण करू शकतो. आता या काकू जे आहे ते हातानं त्या कांडी काढतायत, तर ह्याच्याऐवजी आपण छोटे छोटे साड्याचे पटकर जर आणले आणि ह्या पटकर जर ह्याच्यामध्ये टाकले आणि त्या पटकरावर जर आपण ह्या कांड्या टाकल्या तर व्यवस्थितरित्या ती कांडी पण पवेल. आणि हातानं जी काही आता इथं ह्याच्यात कीटकनाशक आहे, ह्याचं जे आहे ते आपल्याला एखाद्या वेळेस जे आहे ते विषबाधा होण्याची शक्यता असते. काळजी आपण ह्याच्यात एक करू शकतो की ह्या टबामध्ये आधी औषध घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला साडीचं पटकर तिथं टाकायचं पूर्णपणे, ते बाहेर पण आलं पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावर कांड्या टाकायच्या आणि 15 मिनिट ह्याच्यामध्ये त्या भिजत ठेवायच्या. आणि ते झाल्याच्या नंतर आहे अशी दोन व्यक्तींनी जे आहे ती साडी दोन्ही चारी कोपरे व्यवस्थित धरून जे आहे ते परत आपल्याला तिकडे ते घेऊन जाता येईल. अशा पद्धतीनं आपण इथं जे आहे ते बेने प्रक्रिया करायची आहे. बेने प्रक्रिया आपल्याला डायमिथोएट म्हणजे रोगर किंवा टापगोर नावाने येतंय, हे कीटकनाशक वापरायचंय. आणि आपल्याला बुरशीनाशक जे आहे ते बाविस्टीन नावाने येतंय, एकतर ते घेऊ शकतो किंवा साफ नावानं जे येतंय ते आपण घेऊ शकतो. हे कुठल्याही कंपनीचं तुम्ही जे आहे ते घेऊ शकता. अशा पद्धतीनं आपल्याला बेने प्रक्रिया 15 मिनिट जे आहे ते आपले डोळे जे आहे ते या द्रावणामध्ये कीटकनाशकाच्या भिजत ठेवायचे. वाचता. तर शेतकरी बांधवांनो, बेने प्रक्रिया झाल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला सुपर केन नर्सरीचं तंत्रज्ञान जे वापरायचं आहे, म्हणजे आपल्या शेतामध्येच आपल्याला ऊसाचे जे आहे ते रोप तयार करायचं आहे, त्याच्यासाठी इथं काय केलंय शेतकरी महोदयांकडून आपण जाणून घेऊ. आता तुम्ही बेन जे आहे ते इथं आणलेलं आहे, हे अंतरताना काय काय काळजी इथं घेतली किंवा काय काय साधनं तुम्ही वापरलेली आहेत?
आम्ही मल्चिंग पेपर आणला अगोदर.
बर बर.
मल्चिंग पेपर हातरला पूर्ण.
होय.
आणि प्लेन बेड सारखं पूर्ण केलं.
हो.
एक 4 फुटाचा बेड आहे मल्चिंग हे पेपर.
हा हा हा.
तिथून कांदे आपण एक डोळा जे केलेला आहे की औषधात बुडून आणल्या आणि पूर्ण अशा पद्धतीने हातरून घेतल्या अगोदर.
होय. हा. बर.
आणि खाली बेडवर ते 1 इंचाचा थर दिला.
हो.
माती अगर कुजलेला शेणखत पूर्ण म्हणजे रोग नसला म्हणजे जंतू नसलेला.
बर बर. हो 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 हो.
मग त्याच्यानंतर वर 1 इंचाचा थर दिला कांडीवर. आणि काळजी एवढी घेतली आम्ही.
म्हणजे नाही नाही हा नाही नाही नाही, आता हे किती एक लक्षात घ्या, आता जर पाऊस वगैरे पडलं तर ह्याला काही बाधा होऊ शकते का?
नाही नाही, पाणी निसरून जाणार.
ते होऊ नये म्हणून काय केलं?
पाणी निसरून जावं म्हणून कडेनी साईडनं तारी आहे दोन्ही बाजूनी.
हा, थोडीशी नाली टाईपची जी आहे ती ही केलेलं आहे, बरोबर नाही?
पुन्हा थोडे हा, नाली आहे दोन्ही साईड, दोन्ही बाजूनी. हो, पाणी आणि होलं पाडले त्याच्यावर.
आणि त्याच्यावर आहे त्या ह्याच्यावर, हा ह्याच्यावर होलं पाडले, बरोबर.
होलं पाडलेत म्हणजे पाणी जादा झाले निसरून जावं पाणी जमिनीमध्ये.
आता ह्यांनी मल्चिंग पेपर वापरला. आपण ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे जे काही आपले खताचे पोते आहेत ते कट करून सुद्धा वापरू शकतो, वर्गी सुद्धा आपण वापरू शकतो.
वापरू शकता. हो.
मात्र ह्यांनी काय केलेलं आहे तेव्हा हे जे आहे ते हे प्लास्टिकचा मल्चिंग पेपर वापरलाय आणि त्याच्यावर काय केलेलं आहे, मातीचा 2 इंची थर टाकलेला आहे, बरोबर आहे.
हम्म. करतो. हो हो, पसरून शेणखत कुजलेलं.
माती पसरून टाकली किंवा चांगलं कुजलेलं शेणखत सुद्धा त्यांनी टाकलेलं आहे, ते आपल्या पद्धतीने आपण करू शकतो.
हम्म. हम्म.
हे केल्याच्या नंतर त्याच्यावर जे आहे ते बेने प्रक्रिया केलेली कांडी जी आहे ती एकदम जवळजवळ इथं दाखवा कशा पद्धतीने हे करता येते.
हम्म. हम्म. हो. आणि पूर्ण
एकदम जवळजवळ अशी ही कांडी जी आहे ती अंथरलेली आहे आणि त्याचे डोळे सगळे वर केलेले आहेत.
आणि डोळावर पूर्ण वर.
अशी एकाही कांडीचा डोळा जर आपण इथं बघितला तर खालच्या दिशेनं नाहीये किंवा जमिनीच्या दिशेनं नाहीये, तो वरच्या दिशेने आहे.
पूर्ण वर आहे डोळा.
मग हे केल्याच्या नंतर काय केलं हे डोळे झाकण्यासाठी?
आणि हे डोळे झापून वरी 1 इंचाचा थर दिला आम्ही.
पुन्हा दुसरा थर एक माती. होय होय, मातीचा एक थर दिला.
त्याच्यानंतर हो मातीचा एक थर दिला आणि त्याच्यानंतर एक आपला DAP खत किंवा 10-26-26 वर थोडा हात टाकला आम्ही, पातळ पातळ टाकला.
हा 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 होय, पातळ पातळ. लक्षात घ्या, 15-0-12च्या बाबतीत शेतकरी महोदय शेतकऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की जर्मिनेशन चांगलं होण्याच्या अनुषंगाने जे आहे ते एकदम थोडा थोडा पातळ पातळ जो आहे तो थर जो आहे तो आपण DAPचा देणं गरजेचं आहे. इनिशियल स्टेजला रोपाच्या मुळांची चांगली वाढ होण्यासाठी आणि त्याला अन्नद्रव्य भेटण्यासाठी जे आहे ते इथं जर आपण बघितलं, थोडं इकडून दाखवा कशा पद्धतीने एकदम पातळ पातळ जो आहे तो लेअर जो आहे तो फार जास्त दाट नाहीये, एकदम पातळ लेअर जो आहे तो इथं हा मातीचा लेअर देऊन उगा थोडा थोडा खत जो आहे तो इथं हा जो आहे तो आपल्याला टाकलेला दिसतोय.
कांडी फक्त बुजून जावी, कांडी फक्त बुजून जावी.
आणि ह्याच्यानंतर पुन्हा इथं चांगली गरमी करण्यासाठी काय केलं तुम्ही सांगा.
अच्छा तर म्हणजे चांगलं माऊचर होण्यासाठी उष्णतेनं कांड्या वाळून हिट होऊन त्याच्यामुळे वरी पाचडीचा थर उगवेपर्यंत द्यायचा आपली, पुन्हा नंतर काढून टाकायचा उगवल्यानंतर.
हा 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 ओके,
आणि पाणी आपलं शावरनं नाही तर मग रेन पाईपानं द्यायचं ह्याच्यावर. मोठ्या पाईपानं पाणी दिलं तर पाणी वाहून जाईल, असं आपल्या आपल्या हिशोबानं द्यायचं पाणी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या शेतावर आता जी काही आपलं आता इकडे बघा दाखवा, आता इथं सोयाबीन लावा आपण, म्हणजे ह्या सोयाबीनच्या नंतरच तुम्हाला इथे करायचं आहे ना.
सोयाबीन प्लॉट यानंतर प्लॉट इथं होणार आहोत.
तर आता इथं जर आताच करायचं म्हणलं असतं तर हे शक्य नव्हतं. हे सोयाबीन काढायला आणखीन वेळ आहे आपल्याला.
नव्हतं ना शक्य. हो, सोयाबीन काढायला 10-12 दिवस आणखीन.
किती दिवस लागतील आणखीन? 10 ते 12 दिवस लागतील. तर त्याचं हा जो काही टाइम पिरियड आहे आणि आपली कारखान्याला जी काही लागणारी नोंद सुद्धा आहे ती जर आपल्याला अलीकडे आणायची असेल तर ह्या सुपर केन नर्सरीचा जो आहे तो आपल्याला फायदा होणार आहे का नाही?
तर आता मशागत होऊन हो टाइम पिरियड आहे. हो नो नाही. हो या पद्धती फायदा होणार आहे ना सर.
दुसरे आणखीन काय, एक डोळा पद्धतीनं रोप लागवडीचे दुसरे काय फायदे आहेत आणखीन तुमचे?
आपल्या बिण्याची बचत होती सर.
हा हा हा
जी बिन आपले 2-2.5 टन एकरी लागतंय ते 1200-1100 किलो मध्ये वागतंय.
होय,
एक एकरचा हिशोब समजा एकरी 5000 डोळे लागते, 1.5 फुटावर कोण लावतोय, 2 फुटावर कोण लावतोय, म्हणजे त्याच्या हिशोबाने समजा 5 फुटाची सरी असेल तर 1.5 फूट किंवा 2 फूट अशा हिशोबाने लावू शकतो आपण.
बरोबर आहे. होय होय हो, बरोबर आहे. हो हो हो, म्हणजे बेण्याची बचत म्हणजे पैशाची बचत.
हो
आणि दुसरा विषय आणखीन, कांडी तुडवताना सर सगळ्याच वजन, आता माझं वजन वेगळं असू शकतंय, तुमचं पवार साहेबांचं वेगळं असू शकतंय.
नाही असू शकतो. हो हो
तर कांडी दबताना बी जे आहे कुणाची वर दबती खाली दबती, एक समान वाढ ऊसाची होत नाही.
वर दबती खाली जाते रानाच्या हिशोबाने. हो होत नाही.
तर ह्याच्याबद्दल तुमचं काय अनुभव आहे? रोप लागवडीतून असं होतंय का?
नाही नाही, एक सारखी संख्या येते ना.
नाही नाही, एकसारखी रोपाची जी अवस्था एकसारखी फुटवे आणि एक समान राहतात चारी बाजूचे.
हा हो, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये समजा क्षेत्र आपलं कुठं लवण असतं, कुठं वरी चढ उमाट असतं, तिथं लवणात पाणी साचल्यामुळे कांडी खोल जाते, तर तिथं उगवण क्षमता कमी होती.
हो हो हा, बरोबर आहे,
पण ह्याची तशी नाही ना, आपल्या हिशोबानं लावू शकता आणि स्प्रिंकलरनं पाणी देऊ शकता.
बरोबर आहे,
आणि ठिबक असेल तर ठिबकच्या हिशोबानं पाणी देऊ शकता.
बरोबर आहे.
एक समान फुटवे, एक समान सारखं चारी बाजू येणार ह्याच्यामध्ये.
हा हा. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने ह्या सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचे फायदे आहेत आणि या शेतकरी महोदयांनी सांगितल्याप्रमाणे जे आहे ते आपण आपलं फक्त याच्यात एक करायचं आहे की बेणं आणण्यापूर्वी जो बेणे प्लॉट तुम्ही निवडलेला आहे तो आमचे गट प्रमुख असतील, विभाग प्रमुख असेल, त्यांना कल्पना द्या, त्यांना तो प्लॉट दाखवा. जसं या शेतकरी महोदयांनी स्वतः सगळी ऊस जे आहे ते कारखान्यावर घेऊन आले होते दाखवण्यासाठी.
ते आयडेंटिफिकेशन झाल्याच्या नंतर हे रोप लागवड करताना सुद्धा जे आहे ते तुम्ही ह्या तारखेला अशा पद्धतीची लागवड करताय, त्याचं डॉक्युमेंटेशन तुमच्याकडे स्वतःकडेही ठेवा आणि आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा इथं बोलवून घेऊन त्याची तारीख जी आहे ते रोप लागवडीसाठी जी आहे ते नोंदवून घ्या. आणि हे तयार झालेले रोप ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये लागवड करणार आहेत तर ते सुद्धा त्यावेळेसची सुद्धा जे आहे ते नोंद घेण्याच्या अनुषंगानं कर्मचाऱ्यांना जे आहे ते त्यांच्याकडे पाठपुरावा करा. अशा पद्धतीने जर आपण केलं आणि हा टाइम पिरियड जो आहे तो 1 महिन्याचे जर रोपं त्या टाइम ह्याच्यानुसार जर झाले तर आपण जसं कारखाना वितरित करतो रोपं त्या पद्धतीने जे आहे ते आपण तिथं नोंद जी आहे ते आपण तिथं घेणार आहोत. धन्यवाद.
एक महिना अगोदर नोंद आपली लागते, हे फायदा होतो आणखी.
हा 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 बरोबर आहे. झालं की सगळे आले. ओके.